नमस्कार मित्रांनो, आपल्या nit evolution या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवस मी फारच व्यस्त होतो, त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. यापुढे नेहमीप्रमाणेच तुम्हाला व्हिडिओ प्राप्त होणार आहेत, तेव्हा कुठेही जाऊ नका, चॅनलशी कनेक्टेड राहा व व्हिडिओ पाहत राहा. मित्रांनो, आपल्या mantrakosh या विषयामध्ये आपण माझ्या मागील भागामध्ये दैवी कृपा प्राप्त करण्याचे मंत्र व विधी याची उर्वरित माहिती पाहिली. मित्रांनो, माझ्या mantrakosh या विषयामध्ये मागील व्हिडिओंपैकी षटकर्म व षटकर्माचे महत्त्व हा जो भाग आहे त्या भागातील षटकर्म व त्याचे जे नऊ प्रयोग आहेत त्याची माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण सगळा खेळ हा त्या भागातील माहितीशीच संबंधित आहे. आणि हे असे मी याकरता बोलत आहे की मनुष्याच्या दैनंदिन जीवनात ज्या काही हालचाली घडतात किंवा मनुष्याच्या जीवनात ज्या काही चांगल्या आणि वाईट घटना घडतात त्यावर या सगळ्या गोष्टींचा प्रभाव असतो. आज ऐंशी टक्के लोकांना देवदेवस्कीचा त्रास आहे. कोकणात खास करून देवदेवस्की हा शब्द वापरला जातो. आज कित्येक लोक या गोष्टीने त्रस्त आहेत, ज्यातून कोणालाही सहज मार्ग प्राप्त होत नाही. याच मार्गातून लोकांचे बरे वाईट करण्यासाठी प्रयोग केले जातात. जसे कोणाचेही कल्याण करण्यासाठी शांतिकर्म प्रयोग केला जातो. एखाद्या स्त्रीला किंवा पुरुषाला वश करण्यासाठी वशीकरण प्रयोग केला जातो. एखाद्याला अस्थिर करण्यासाठी किंवा हानी पोहोचवण्यासाठी, त्याचप्रमाणे एखाद्याचे संरक्षण करण्यासाठी स्तंभन प्रयोग केला जातो. दोन व्यक्तींमध्ये फूट पाडण्यासाठी किंवा भांडण लावण्यासाठी विद्वेषण प्रयोग केला जातो. एखाद्याला आयुष्यातून उठवून टाकण्यासाठी किंवा त्याची मनोदशा बिघडून टाकण्यासाठी उच्चाटन प्रयोग केला जातो व एखाद्याचा जीव घेण्यासाठी किंवा त्याचा अकाली मृत्यू घडवून आणण्यासाठी मारण प्रयोग केला जातो. या सर्व गोष्टींची माहिती मी षटकर्म व षटकर्माचे महत्त्व या भागात दिलेली आहे. मित्रांनो, मला माहीत आहे की तुम्हाला जास्तीत जास्त कोकणातील गोष्टींमध्ये रस आहे आणि माझ्या काही दर्शकांनी मला कोकणावर व्हिडिओ बनवायला सांगितले आहेत. तुमच्या भावनेची मी कदर करतो व तुम्ही माझ्या कोकण व कोकणातील गावराटी या विषयाला जो काही प्रतिसाद दिला, मला जे काही प्रेम दिले व माझ्या चॅनलला जी पसंती दर्शवली त्याबद्दल तुमचे खरोखरच मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, म्हणूनच मला mantrakosh हा विषय लवकरात लवकर संपवून एका नवीन विषयाची सुरुवात करायची आहे. मित्रांनो, तुम्हाला असे वाटते की mantrakosh या विषयात फक्त मंत्र वगैरे आहेत, त्यामुळे तुम्हाला बोर वाटू शकते, पण मुळात तसे काही नाही. खरे म्हटले तर हा विषय तुम्हाला अजून नीट कळलेला नाही. जर तुम्ही हा विषय पूर्णपणे नीट समजलात तर हा विषय तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे तुमच्या लक्षात येईल व जसजसे तुम्ही पुढचे व्हिडिओ पाहत जाल तसतसे तुम्हाला नवनवीन गोष्टीचा अनुभव येत राहील आणि या विषयात बरेच काही शिकायला मिळेल.
मित्रांनो, मी एक रहस्यमय व्यक्ती आहे व मला रहस्यमय गोष्टी खूपच आवडतात आणि मित्रांनो, या विषयात बऱ्याच रहस्यमय गोष्टी लपलेल्या आहेत ज्या मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. मित्रांनो, यापुढे येणाऱ्या भागात सर्वशांती कर्मप्रयोग, रोग निवारक मंत्र, मारण कर्मप्रयोग, उच्चाटन कर्मप्रयोग, मोहन कर्मप्रयोग, आकर्षण कर्मप्रयोग, वशीकरण कर्मप्रयोग, विद्वेषण कर्मप्रयोग, स्तंभन कर्मप्रयोग, पशुपक्षी स्वरज्ञान मंत्र, अशुभ फळ देणाऱ्या ग्रहांचे उपाय यासारख्या प्रयोगांवर वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र येणार आहेत. तेव्हा त्या प्रत्येक प्रयोगांवरील मंत्राचा अनुभव घ्या व आपल्या समस्या सोडवा. मित्रांनो, आपल्या mantrakosh या विषयाला खऱ्या अर्थाने आजच्या भागापासून सुरुवात होत आहे. आजच्या आपल्या भागाचे नाव आहे सर्वशांती कर्म प्रयोग. आपल्या सर्वशांती कर्म प्रयोग या भागात sarva vighna haran mantra, sarva karya siddhi mantra, sarva raksha mantra, aatma raksha mantra, गुप्तधन प्राप्त करण्याचे मंत्र, व्यापार वाढविण्यासाठी मंत्र, जादूटोणा दूर करण्याचे मंत्र, कोर्ट कचेरीवर मंत्र, sharir raksha mantra असे नाना प्रकारचे मंत्र येणार आहेत, ज्याची माहिती या एका भागात सांगणे शक्य नाही. त्यामुळे त्याचे विविध उपभाग असणार आहेत, याची नोंद घ्यावी. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इतर विषयाची लिंक दिलेली आहे व या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मी सर्व व्हिडिओ ठेवलेले आहेत, तेथे जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता. तेव्हा जर का आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला मग मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंत्र पुढे स्क्रीनवर येत आहेत, तर मंत्र व त्याची विधी पाहून घ्या. सर्व शांती मंत्र. ओम नमा शांते प्रशांते ओम ह्रीं ह्रीं सर्व क्रोध प्रशमनी स्वाहा. विधी. वरील मंत्राचा रोज सकाळी एकवीस वेळा जप करून मुखमार्जन म्हणजे ब्रश केल्याने कुटुंबातील सर्व व्यक्ती शांतिपूर्ण आणि अखंड जीवन जगतात. हा प्रयोग करून झाल्यावर संध्याकाळी पिंपळाच्या झाडाच्या मुळाला सरबत अर्पण करून धूप लावणे व दिवा प्रज्वलित करणे. sarva vighna haran mantra. शनि दिन संध्या के समय घर कुमार के जाय, चाक पे चौसठ दीप को उलटी चाक फिराए. विधी. तुपाच्या वातीमध्ये सर्व दिवे लावून ते संध्याकाळी रुग्णाच्या चेहऱ्यावर अर्पण करून रुग्णाला दूध, तांदूळ आणि साखरेचा स्पर्श करून चौकात म्हणजे चौरस्त्याच्या ठिकाणी ठेवल्याने सर्व दोष नष्ट होतात.
sarva karya siddhi mantra. ओम ह्रीं भारतये नमः. विधी. आघाडा म्हणजे चिचडा, चिरचिरा, चिचडीच्या झाडाच्या मुळावर बसून एकाग्रतेने दहा हजार वेळा जप केल्यास वाणी सिद्धी प्राप्त होते, म्हणजेच वाणी सिद्ध होते. tatkal labh denara सर्वसिद्धी मंत्र. ओम ह्रीं श्रीं क्लीं द्रुम नमो उवज्झायाणम. विधी. बुधवारी ज्या दिवशी नवमी येते त्या दिवशी निळ्या रंगाचे कपडे परिधान करून पश्चिम दिशेला तोंड करून निळ्या रंगाच्या जपमाळेने जप केल्यास आश्चर्यकारक लाभ मिळतात. sarva raksha mantra. ओम हर हर महादेव सर्व रक्षा कुरु कुरु स्वाहा. विधी. भगवान शंकराचे ध्यान करून वरील मंत्राचा जप करून पूजा करावी. दिवा आणि उदबत्ती लावा आणि त्याच उदबत्तीच्या भस्माने तिलक लावणे. असे केल्याने सर्व प्रकारे संरक्षण होते. भूत प्रेत पळवण्यासाठी तर हा एक परिपूर्ण उपाय आहे. सर्व सिद्ध रक्षा मंत्र. ओम नमो नारायणाय. विधी. हा मंत्र प्राचीन काळापासून प्रचलित आहे. या मंत्राची महिमा तर अपार आहे. दैनंदिन स्नान झाल्यानंतर भगवान विष्णूच्या प्रतिमेसमोर आपल्या भक्तीप्रमाणे जप करणे. या मंत्राच्या कृपेने व्यक्ती दिवसभर आनंदी राहते. शरीर रक्षा मंत्र क्रमांक एक. ओम नमो आदेश गुरु को वज्र बजरी किवाड़, बजरी में बांधा दशोद्वार का घाले उलट वेदवाही को खाद. पहली चौकी गणपति की, दूजी चौकी हनुमान जी की, तीजी चौकी भैरव की, चौथी राम रक्षा करने की. श्री नृसिंह देवजी आए, शब्द साचा पिंड काचा, फुरो मंत्र ईश्वरो वाचा, सत्य नाम आदेश गुरु का. विधी. कोणत्याही शनिवारपासून या मंत्राचा जप सुरू करा आणि या मंत्राचा एकवीस दिवस दररोज सकाळी बावीसशे अडुसष्ट वेळा जप करा. गुग्गल, हंगामी फळे, मिठाई आणि तेल आपल्या समोर ठेवून तुपाचा दिवा लावा. या मंत्राचा एकवीस दिवस नियमित जप केल्यास हा मंत्र सिद्ध होईल. जेव्हा मंत्र सिद्ध होईल तेव्हा सिद्ध झाल्यानंतर प्रयोग करताना या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून अंगाला भभूत म्हणजे भस्म लावणे, त्यामुळे शरीराचे रक्षण होईल. शरीर रक्षा मंत्र क्रमांक दोन.
ओम नमो परब्रह्म परमात्मने नमः. शरीरम पाही पाही विघ्नम कत्तारम बंद बंद प्रतिमात्र रक्षाम कुरु कुरु स्वाहा. विधी. आघाडा म्हणजे चिचडीच्या झाडाच्या मुळावर बसून एकाग्रतेने दहा हजार जप केल्यास वाणी सिद्धी होते. स्वसंरक्षण मंत्र. ओम क्षीं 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 फट. विधी. वरील मंत्राचा रोज पाचशे वेळा जप केल्याने सर्व सुखाची प्राप्ती होते व स्वतःचे भय नाहीसे होऊन मनुष्य निर्भय होतो. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहेत, तेव्हा चॅनलशी कनेक्टेड राहा आणि जर का आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. येथेच मी व्हिडिओचा शेवट करतो. तर चला मग मित्रांनो, आपण भेटूया एका नवीन व्हिडिओसह आपल्या पुढील भागात.